Kolhapur महापालिकेतील पंच्याऐंशी लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्याप्रकरणी ठेकेदाराने धक्कादायक माहिती समोर आणली आहे. पालिका अधिकाऱ्यांना टक्केवारीनुसार लाच दिल्याचे रेड कार्डच ठेकेदाराने मांडलंय. पालिकेतील अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करूनच पैसे घेतल्याचं समोर आलंय. या प्रकरणी अधिकाऱ्यांना ऑनलाईन पैसे पाठवल्याचा दावाही ठेकेदारांनी केलाय. तत्कालीन अतिरिक्त आयुक्त, मुख्य लेखा परीक्षक, तत्कालीन शहर अभियंता, उपशहर अभियंता यांच्यामार्फत पैसे पोहोचवले असं ठेकेदारांनी म्हटलंय.
Kolhapur मध्ये ड्रेनेजमध्ये घोटाळा केल्याचा आरोप आहे तो काही दिवसांपूर्वी झाला होता आणि श्रीप्रसाद वराळे आपल्यासोबत आहेत, ज्यांच्यावरती हा आरोप झाला ते आहेत. त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडलेले आहेत आणि या संदर्भात जे पालिकेचे अधिकारी आहेत त्यांनी लाच घेतलेली आहे अशा पद्धतीचा त्यांचा दावा आहे.
माझ्यावरती आरोप झाला की मी पंच्याऐंशी लाख रुपयाचे यांच्या खोट्या सह्या करून बिल घेतलं. तर एखादी कोणतीही maharashtra शासनाचं असू दे, महापालिकेचं असू दे, सही आणि ऑनलाईन हे गेल्याशिवाय बिल पास होत नाही. त्या कामाचे सदुसष्ट लाख रुपयाचे बिल मला चोवीस डिसेंबरला मिळालेलं आहे. त्याचं मी रितसर कुठल्या अकाउंटवरून uti number हे सगळे मी त्या माझ्या पत्रकमध्ये मी मांडलेलं आहे. माझ्यावरती आरोप झाला आहे की मी यांच्या खोट्या सह्या केल्या. खोट्या सह्या जर मी केल्या असेल तर ऑनलाईन बिल कसं पास झालं? सर, हर्षल ज्या परिस्थितीत होता त्या, त्या परिस्थितीतनं गेला, ती परिस्थिती या भ्रष्ट अधिकारी ठेकेदारांनी बबन पवार यांनी आता माझ्यावरती तयार केलेली आहे. मी त्याच मानसिकतेमध्ये आहे, फक्त मी न्यायासाठी लढायला लागलोय.
हर्षलची जी परिस्थिती होती, हर्षल ज्या मानसिकतेतून गेला आणि टोकाचं पाऊल उचललं त्याच परिस्थितीमध्ये मी सध्या असल्याचं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.